उपस्थित असणारे सर्व गावकरी, या तालुक्यातील सर्व पत्रकारांनी, विशेष करून या कार्यक्रमासाठी कोल्हापूरहून आलेले सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आमचे सगळे सहकारी. खरं म्हणजे तुम्हाला सगळ्यांना सुद्धा प्रतापजी आम्ही एवढ्यासाठी बोलवलं की ही शाळा एक अत्यंत चांगल्या पद्धतीने जिल्हा परिषदची शाळा अशी असू शकते का असा प्रश्न आहे. परंतु जिल्हा परिषदची शाळा सुद्धा अशी इतकी सुंदर असू शकते की कॉन्व्हेंटचा विद्यार्थी सुद्धा उद्या खानापूरच्या शाळेत येईल आणि अशा पद्धतीची अभिनव शाळा या तालुक्याच्या सर्व शिक्षण विभागाच्या यंत्रणेनं, या गावच्या ग्रामपंचायतीच्या सर्व सन्मान्य सरपंच आणि त्यांच्या सदस्यांनी आणि शिक्षण कमिटीच्या सदस्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी अतिशय लोकार्पणास अशा पद्धतीने योग्य अशा पद्धतीची उभा केली. आणि या सगळ्या कामामध्ये ज्याची सुरुवात आदरणीय दादांनी केली होती आणि मी विशेष करून अभिनंदन करेन सन्माननीय सीओ साहेबांचं, कारण सातत्यानं या कामामध्ये जिथं जिथं लागेल आवश्यकता त्या त्या ठिकाणी अगदी फंड्सची कमी नाही, ज्या आवश्यकता असतील त्या सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं, निधी उपलब्ध करून दिला. आणि बघता बघता आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सीओ साहेब असतील, शिक्षणाधिकारी असतील, तालुक्याचे शिक्षणाधिकारी असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून एक अत्यंत चांगली जिल्हा परिषदची शाळा आपण सर्वांनी लोकार्पणासाठी आपण इथं आलो. मी मनापासून आपल्या सगळ्या खानापूरकरांचं अभिनंदन करेन, आपल्या सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देईन. विशेषतः या शाळेमध्ये ज्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं दिलंय त्याच पद्धतीने क्वालिटीचा सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने अंतर्भाव होण्यासाठी आमच्या शिक्षणाधिकारी मॅडमनी जसं सांगितलंय तसंच मेंगाणे सर आपण सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने दक्षतेनं काम करूया आणि भविष्य काळामध्ये प्रायव्हेट कॉलेजेस आणि प्रायव्हेट शाळेकडे जाणारे सगळे विद्यार्थी सुद्धा जिल्हा परिषदच्या शाळेकडे पाय वळवण्यासाठीची सुरुवात आहे अशा पद्धतीची भूमिका घेऊन आजच्या कार्यक्रमाचं आपण सगळ्यांनी संयोजन केलंय. या सगळ्या संयोजनासाठी खानापूरकरांचं मी मनापासून अभिनंदन व्यक्त करेन. सगळे रावसाहेब, सगळे गुरुजी, सगळे वकील, आता ज्यांचा उल्लेख कोकणातल्या वकिलांपासून आमचे मगदूम वकिलांपर्यंत सगळे पी एस आय असतील, सगळ्या क्षेत्रातले सगळे भोपळे सर, सगळेजण तुम्ही, तुम्हा सगळ्यांचं मनापासून आभार, कारण या शाळेचे तुम्ही विद्यार्थी आहात. आता जोशी साहेब, तुम्ही सगळेजण, मगाशी चव्हाण साहेबांचा उल्लेख झाला, आपण सगळे आंबवणे असेल, खानापूर असेल, या परिसरातले सगळे शिक्षक जे जे घडले या शाळेतून घडले आणि त्याच शाळेचं आज ज्या पद्धतीने एक देखणं रूप झालंय त्या देखण्या रूपाचं सुद्धा आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं लोकार्पण होतंय. आपल्या सगळ्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. तुमचा आदर्श घेऊन भविष्यातल्या पिढीने सुद्धा तुमच्यासारखंच किंबहुना तुमच्याही पुढे दोन पावलं जावं अशा पद्धतीची भूमिका सुद्धा आदरणीय दादांच्या साक्षीनं आपल्या सगळ्यांच्या समोर मांडतो. या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खानापूरकरांचं अभिनंदन करत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे दादा आणखीन एक प्रश्न पडतो. खरं तर या जिल्हा परिषदच्या शाळा आणि त्यासाठी मिळणारा निधी अत्यंत अपुरा आहे आणि मग अपुऱ्या निधीमुळे आम्हा सगळ्यांची अशी अवस्था होते. काल सुद्धा डीपीडीसी मध्ये मारामार करून तीन लाख, दोन लाख, चार लाख कुठं कुठं लावायचे असा आमचा प्रश्न पडतोय.
प्रत्येक गाव येतंय, त्या गावातल्या प्रत्येकाचं म्हणणं असते आमच्या गावा शाळेला शंभर वर्ष पूर्ण झाली. साधारणतः आपल्या सगळ्याच शाळांना आता शंभर वर्ष पूर्ण झाले, पण शंभर वर्ष पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या दोन तीन पिढ्या तयार केल्यानंतर आजच्या घडीला मात्र जे आम्ही बघतोय त्या जिल्हा परिषदच्या शाळांसाठी निधीची अत्यंत आवश्यकता आहे. सुदैवानं आपल्या आशीर्वादानं ह्या शाळेसाठी ज्या पद्धतीनं आपण सुरुवात केली अटल बिहारी वाजपेयी ओजस शाळा जी होती, त्यामुळे आम्हाला हे सगळं काम सोपं गेलं. परंतु अशाच पद्धतीची प्रत्येक शाळा उभारली पाहिजे यासाठी आम्ही काही अभिनव अशा पद्धतीची कन्सेप्ट घेऊन काम करतोय. माझा अशी विनंती आहे त्यासाठी सुद्धा शासनाकडून निधी उपलब्ध करून देण्यासाठी. खरं तर उच्च शिक्षण मंत्री म्हणून आपलं काम, या राज्यातला मंत्री म्हणून आपलं काम हे खूप मोठं आहे, परंतु तुमची दृष्टी जरा आपल्या खानापूरच्या मातृशाळेकडनं गेली तर बघता बघता महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळांचं सुद्धा कल्याण होईल आणि त्यासाठी सुद्धा आज तुम्हाला बोलवण्या पाठीमागे आम्हा सगळ्यांचा स्वार्थ आहे. कारण या सगळ्या शाळांमध्ये मी ज्यावेळेला लहान होतो त्यावेळेला बघतो की पोतं घेऊन आमचे सगळे लोक जायचे. आता पोतं घेऊन जायचं, तेच डोक्यावर पोतं आणि तेच खाली बसायला पोतं, ही आमच्या सगळ्या शाळेची अवस्था होती. अलीकडच्या काळामध्ये थोडी थोडी सुधारणा झाली, फरशी आली, फरशीनंतर आता आणखीन थोडी कडकेसर थोडी सुधारणा झाली, तर बेंचेस आले. या सगळ्या गोष्टी होत असताना सुद्धा जर इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं असलं तर तिथं शिकवणाऱ्या शिक्षकांचा जर इन्फ्रास्ट्रक्चर चांगला असेल तर तिथं शिकणाऱ्या मुलांचा उत्साह अजून द्विगुणित होईल आणि त्या दृष्टिकोनातून अत्यंत चांगल्या पद्धतीनं या परिसरातली प्रत्येक शाळा अतिशय चांगली व्हावी यासाठी सुद्धा आमची धावपळ आहे. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी मेंगाणे सरांना मुद्दाम सांगितलं की तिन्ही शाळेतल्या सगळ्या शिक्षण समित्यांना आपण बोलवा, तिन्ही तालुक्यातल्या. आता त्याचं कारण असं की खानापूरची शाळा अशी झाली, मी असं म्हणत नाही की प्रत्येक शाळा अशीच होईल, परंतु अशी व्हावी यासाठी आपण सगळ्यांनी भावना, धावपळ, धडपड करावी, आम्हा सगळ्यांच्याकडे पाठलाग करावा. इच्छा असेल तर मार्ग दिसेल. आपण सगळ्यांनी प्रयत्न केल्यानंतर निश्चितपणे प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीची शाळा उभारण्याचा संकल्प आपण करू शकतोय. दोन कोटी रुपये या वर्षीच्या खनिज विकास निधीतून मला मिळाले होते, त्यातल्या दहा शाळा मी जिल्हा परिषदच्या दहा ठिकाणी मॉडेल शाळा म्हणून करण्याचा निर्णय घेतला. पुढच्या टप्प्यामध्ये त्या दहा शाळा अशा होतील की त्या बघितल्यानंतर बाकीच्या ठिकाणी सुद्धा तशाच पद्धतीने आपल्या आपल्या गावातले लोक आमची शाळा अशी व्हावी अशी भावना व्यक्त करतील. खरं म्हणजे आम्ही सगळेजण रस्ते, पाणी, वीज या सगळ्या मूलभूत प्रश्नांसाठी अतिशय धावपळ करत असतो, परंतु त्या सगळ्यांच्या नंतर आम्ही प्राधान्य देत असतो ते गावातल्या मंदिरांना. परंतु गावातल्या मंदिरा इतकंच महत्वाचं असणार हे ज्ञान मंदिर सुद्धा त्याच पद्धतीने अतिशय चांगलं व्हावं, सुबक व्हावं आणि त्या माध्यमातून आमची पुढील आमची पुढील पिढी अधिक चांगल्या पद्धतीने शिकण्यासाठी अतिशय उत्साहानं त्या शाळेत जावी यासाठी जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आवश्यक असेल, जो शैक्षणिक एकूण गुणवत्ता आवश्यक असेल, त्यासाठी सुद्धा आजचा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे. या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण हा संकल्प करूया. आजच आमचे अमोल पाटील इथं उपस्थित आहेत. एक्झिक्युटिव्ह इंजिनियर अमोल पाटलांना आम्ही सांगितलं, सीओ साहेबांनी आणि शिक्षणाधिकारी मॅडमना त्यांना सूचना दिल्या आणि मला वाटतं आमच्या एकूण सगळ्या बेचाळीस ते चव्वेचाळीस तालुक्याच्या ठिकाणी असणाऱ्या सगळ्याच्या सगळ्या शाळांना कंपाऊंड्स आपण दिली. त्या शाळा कंपाऊंडची सुद्धा पुढच्या आठवडाभरामध्ये आचारसंहितेच्या पूर्वी तिथल्या ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि बॉडीनं, तिथल्या शिक्षण समितीनं आणि तिथल्या मुख्याध्यापकांनी नियोजन करून त्या कंपाऊंडच्या कामाचं अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन करून त्याचं उद्घाटन करायचं, लोकार्पण करायचं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ती सगळी कंपाऊंड लोकांच्या उपयोगाला किंवा शाळेच्या उपयोगाला आणायचे, त्याच्याबद्दलचा निर्णय आपण सगळेजण घेणार आहोत. आणि उर्वरित जी कंपाऊंड्स आहेत, अनेक गावं, अनेक शाळा आमच्याकडे येत आहेत. आमच्या गावात आता अशी आपली परिस्थिती आहे की आपल्या सगळ्यांच्या आजूबाजूला असणारा सगळा परिसर मोकळा असला की सर्पदंशासारखे विषय असतात. आपल्याकडे जंगली भाग असतो, त्यामुळे साहजिकच मुलांची काळजी हा विषय असतो. सेफ्टीच्या दृष्टीनं, सुरक्षेच्या दृष्टीनं सुद्धा आपल्या सगळ्यांना खूप महत्त्वाचं अशा पद्धतीचं काम असतं. या सगळ्या कामाच्या दृष्टीनं सुद्धा एकूण मतदारसंघातल्या सगळ्याच्या सगळ्या शाळांना कंपाऊंड करण्यामध्ये सुद्धा आदरणीय दादांच्या आदेशानं आपण सगळेजण जे काही प्रयत्न करतोय, पुढच्या टप्प्यामध्ये त्याचीही सुरुवात होईल. आणि